आणि आता बातमी आहे बावनकुळे यांच्या दौऱ्यासंदर्भात. महसूल मंत्री बावनकुळे आज नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयात विविध विभागांच्या बैठका असणार आहेत. तसेच बावनकुळे यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील आमदारांचा सत्कार समारंभही सोहळा असणार आहे. कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. स्थानिक भाजपा नेते आणि कार्यकर्त्यांशी बावनकुळे संवाद साधणार असल्याची माहिती मिळते आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
सध्या महसूल मंत्री आज नाशिक दौऱ्यावरती आहेत आणि नाशिकच्या विभागीय कार्यालयामध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे विविध जे आहे विभागांचं बैठक घेणार असल्याची माहिती आहे. काही वेळानंतर बावनकुळेंचं नाशिकमध्ये आगमन होईल आणि विभागीय कार्यालयामध्ये ते दुपारी 2-3 पर्यंत विविध विभागांचं बैठक घेणार आहेत. आगामी कुंभमेळ्याच्या अनुषंगाने सुद्धा ते काही बैठक घेतील, काही चर्चा करतील अशा पद्धतीची माहिती आहे. आणि त्यानंतर जिल्ह्यातील जे नवीन आमदार निवडून आलेले आहेत त्या आमदारांचा सत्कार हे बावनकुळे करतील असा एक कार्यक्रम जे आहे ते बावनकुळे नाशिकमध्ये घेणार आहेत. आणि त्यानंतर ते भाजप कार्यालयामध्ये येतील.
जी
भाजप कार्यालयामध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ते स्थानिक पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांशी चर्चा करतील. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने बावनकुळे आज काय भाषण करतात नाशिकमध्ये हे बघणं महत्त्वाचं असेल.
जी जी धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.